आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, वर्ध्याच्या देवळीत उमेदवारीसाठी बहीण भावामध्ये रस्सीखेच. चारुलता टोकस स्वर्गीय माजी राज्यपाल प्रभाताई राव यांच्या कन्या. आमदार रणजित कांबळे दोघांनीही मागितली देवळीची उमेदवारी. उमेदवारीवरून काँग्रेसची डोकेदुखी वाढण्याची शक्यता. 5 वेळा रणजित कांबळे आमदार, पण यावेळी चारुलता ताईंची मोर्चेबांधणी जोरात. चारुलता टोकस यांना मधल्या काळात शिवसेना शिंदे गटाने देखील दिली होती ऑफर. चारुलता टोकस 2019 मध्ये काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढल्या. टोकस यांनी केलाय देवळी विधानसभेवर दावा. 3 वर्षापासून काँग्रेसच्या विविध आंदोलनात सक्रिय. चारुलता टोकस यांच्याकडून देवळी मतदारसंघ काढला जात आहे पिंजून. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, वर्ध्याच्या देवळीत उमेदवारीसाठी बहीण भावामध्ये रस्सीखेच. चारुलता टोकस स्वर्गीय माजी राज्यपाल प्रभाताई राव यांच्या कन्या. आमदार रणजित कांबळे दोघांनीही मागितली देवळीची उमेदवारी. उमेदवारीवरून काँग्रेसची डोकेदुखी वाढण्याची शक्यता. 5 वेळा रणजित कांबळे आमदार, पण यावेळी चारुलता ताईंची मोर्चेबांधणी जोरात.
2024मध्ये होऊ घातलेल्या ज्या आपल्या विधानसभा आहेत महाराष्ट्राच्या, तिथे देवळी मतदारसंघ जो आहे विधानसभेचा, तिथे मी पक्षाकडे मागणी केली आहे. आणि म्हणजे जवळपास बऱ्याच वर्षापासून तिथे काँग्रेसची सत्ता राहिली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये फक्त 2-3 वेळा दुसरे आमदार तिथे निवडून आले. पण बहुतेक कारण 1972पासून माझ्या आई स्वतः स्वर्गीय प्रभाताई राव या होत्या आमदार, तिथूनच त्या खासदारही झाल्या होत्या. आणि जिल्हा परिषद अध्यक्ष असताना सुद्धा माझा तिथे दांडगा अनुभव होता. तिथे विकासाची पण कामं केली होती. आणि त्यानंतर जेव्हा ताई किंवा रणजितदादा दोघंही निवडणूक लढत होते, तिथून तिथल्या कार्यकर्त्यांना मी सांभाळत होते. तिथले जे काही विकासाचे कामं होते त्या संबंधित सुद्धा मी नेहमी पाठपुरावा करत होते. त्यांचा सगळा प्रचार जो होता दोघांचा तो मी सांभाळत होते. त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये माझ्या तेव्हापासूनच्या ज्या काय ओळखी आहेत, संबंध आहेत, ते अजून आहेत. आणि यावेळेला काँग्रेस पक्षाचा असा निर्णय आहे की जास्तीत जास्त महिलांना ते विधानसभेसाठी, इवन लोकसभेसाठी तुम्ही आता जर पाहिलं 24च्या ज्या काही महिला उमेदवार दिल्या होत्या काँग्रेसनी, त्या सगळ्या निवडून आल्या. आता पुढे विधानसभेसाठी सुद्धा आग्रही आम्ही सगळ्या महिला आहोत की जास्तीत जास्त ठिकाणी महिलांना उमेदवारी देण्यात यावी. आणि त्या अनुषंगाने मी देवळी विधानसभेमधून पक्षाकडे, काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे.